Hello everyone, welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन ब्लॉग. तर आज आहे कोकणातला आमचा डे थ्री आणि आत्ता वाजले सकाळचे अकरा. आम्ही चाललो आहे श्रीवर्धन मार्केटमध्ये आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत माझ्या आजीच्या घरी.
हम्म. चल चल चल.
तर कुठे तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला, आत्ता आपण आधी श्रीवर्धनमध्ये आहे. तर श्रीवर्धनमधून आपण निघणार आहे दुपारी आणि जाणार आहे माणगावला.
हा चल.
तर चला बघूया आता आत्ता श्रीवर्धन बाजारात जाणार आहोत आपण आणि त्याच्यानंतर मग बाजारातून आपण जाणार आहे माणगावला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
काय रे?
काय ते हा टॉन्सनसाठी हा येताना घे.
टॉन्सिलसाठी.
तिला औषध पाजू रे घरी गेल्यावर, म्हणजे झोपल ती. औषध पाजू घरी गेल्यावर तिला. कशा आहेत मेथीच्या गड्ड्या?
पंचवीसला तीन आहे. हा, पंचवीसला तीन.
पंचवीसला तीन.
किती घेऊ?
तीनच. वीसच्या द्या की तीन.
किती
वीसच्या तीन द्या म्हणलं. अजून तीन अजून घेते.
किती दिले? किती दिले?
पंचवीसच्या तीन.
नाही की वीस तीन, अजून तीन घेते, चाळीसच्या चार सहा दिले.
चार.
हॅलो, काल यांनी नेले की
ओमकारने
अजून तीन देऊ?
हड आपटी थांब.
या कधीतरी चिखलपला नुसतं डिगीलच जातात. मे महिन्यात तरी उठल्या मी असेल मे महिन्यात.
मम्मी कुठे गेली?
कोणाला तिकीट तो पण आता.
हम्म? तुझ्याकडे आहेत का बोंबील? मग घ्यायचे.
साडेआठशे आणि हे शंभर, साडे नऊशे आणि ते पाचशे.
कसे आहेत सोडे? सोडे हम्म? आणि हे वाले
ते सोळाशे द्या.
शंभर शंभरला देऊ.
आणि ते कसे आहेत?
पाचशे रुपयाला.
पाचशेला, सहाशेचा पाचशे.
चारशे दे की ते, चारशे दिले की चालतील ते आतमध्ये बाईला.
कोणी ताट.
आज आहे संडे आणि आम्ही आता निघालेलो आहे घरी पुण्याला जायला आणि आम्ही आहे on the road, on the way आहे. तर चला हाय करो मायशू. हाय मायशू कुरकुरे खातीये. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण छान जाताना एन्जॉय करत जाणार आहोत.
मिसळ.
विहान, तू इथं कसं काय आलास?
तिला
दोन मिसळ. तुला काय पाहिजे? एक वडापाव, एक वडापाव, एक पोहे आणि एक वडापाव.
एक वडा सांबार.
पोहेमध्ये हे एक वडापाव.
एक पाव.
फोटो काढू सगळ्यांच्या.
बाय. हॅलो गाईस, तर आम्ही आलेलो आहे कोकणातून घरी आणि तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया की आम्ही कोकणात कुठे गेलो होतो, काय गेलो होतो, ते सगळं या शे आत्ता शेवटचा जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आम्ही गेलो होतो श्रीवर्धनला. तर श्रीवर्धनला माझी आत्या राहते, मावशी राहते, सगळे रिलेटिव्ज राहतात. तर श्रीवर्धनमध्ये राहतात, प्रॉपर श्रीवर्धन गावामध्ये. तर तिथे गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही श्रीवर्धनमध्ये थोडंसं फिरलो आणि आम्ही दरवर्षी कुठे दुसरीकडे जाण्यापेक्षा आम्हाला एक सेफ जी जागा अशी वाटते तर ती आहे कोकण, ऑब्वियसली कोकण. आणि आम्ही ने दरवर्षी वर्षातून एकदा ॲटलिस्ट कोकणात जातो आणि छान असं एन्जॉय करून येतो दोन तीन दिवस राहून मस्तपैकी. तर त्याच्यानंतर श्रीवर्धनमध्ये आम्ही गेलो, थोडं श्रीवर्धन गेलं त्या दिवशी श्रीवर्धनमध्ये फिरलो. नेक्स्ट डे आम्ही दिवेआगरला गेलो आणि आता तिथे मी तुम्हाला सांगते की श्रीवर्धनमध्ये पण खूप सारे पॉईंट्स आहेत फिरण्याचे, बट आम्ही दोन दिवसाच्यासाठी गेलो होतो, त्याच्यामुळे जास्त काही एक्सप्लोअर नाही केलं आम्ही तिथे. तर श्रीवर्धनमध्ये प्रॉपर खूप खूप छान छान जागा आहेत बघण्यासाठी. श्रीवर्धनचा बीच तर ऑब्वियस आहे, तो घरापासून खूप जवळ आहे आमच्या, माझ्या आत्याच्या घरापासून, मावशीच्या घरापासून खूप जवळ आहे श्रीवर्धनचा बीच. तर बीच सोडून तिथे कुसुमादेवीचं मंदिर आहे खूप छान. परत सोमजाई देवीचं मंदिर आहे. सोमजाई देवीचं मंदिरात पण आम्ही गेलतो, बट मला जास्त काही शूट करता आलं नाही, कारण मायशू होती आणि मायशू थोडीशी क्रँकी होत होती, कारण थोडंसं क्लायमेट तिथे खूप जास्त गरम होतं आणि कंटिन्युअसली घामाच्या धारा चालू होतात. त्याच्यामुळे कोकणात कुठल्याही सीझनमध्ये जावा, गरम हे होणारच. तर सोमजाई देवीचं मंदिर आहे, कुसुमादेवीचं मंदिर आहे. कुसुमादेवीचं मंदिर पण खूप छान आहे आणि ते असं थोडंसं जंगल झाडाच्या आतमध्ये आहे ते मंदिर, खूप सुंदर आहे ते पण. तर नेक्स्ट टाईम मी कधी तिकडे गेले तर मी ते तुमच्यासोबत नक्की. ह्याच्या आधी आम्ही गेलेलो कुसुमादेवीच्या मंदिरात, तर ते त्यावेळेस मी मे बी व्लॉग नव्हता केला, त्यावेळेस मी नव्हते करत मे बी व्लॉग. तर चला आता नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तेव्हा नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याच्यानंतर दिवेआगर बघण्यासारखा पॉईंट आहे, हरिहरेश्वर आहे. हरिहरेश्वरला पण खूप छान असं खूप छान मंदिर आहे हरिहरेश्वरचं, तिथे समुद्र आहे आणि खूप छान स्पॉट आहे तिथे पण बघण्यासारखे. बट आमचं पण तेच रिझन होतं की आम्हाला जास्त फिरायचं नव्हतं, आम्हाला फक्त एका दिवशी बीचवर जायचं होतं आणि मग जस्ट जास्त दगदग करायची नव्हती, त्यामुळे आम्ही फक्त दिवेआगरच्या बीचवर गेलो. आणि त्याच्यानंतर मुरुड जंजिराचा किल्ला आहे तिथे, खूप छान आहे तो पण, पाण्यातनं जायचं बोटीतनं वगैरे जायला, असा मुरुड जंजिराचा किल्ला आहे, तर तो पण खूप बघण्यासारखा आहे. बरेच पॉईंट आहेत तिथे श्रीवर्धन आणि आजूबाजूच्या ठिकाणी जवळपास. तर नक्की श्रीवर्धनला कधी जाणार असेल तर नक्की ट्राय करा, ट्रिप ट्रिप प्लॅन करा आणि नक्की आजूबाजूचे ठिकाणं तिथे एक्सप्लोअर करा, खूप छान छान आहे. प्रॉपर श्रीवर्धन मार्केटमध्ये पण खूप छान वाटतं गेल्यावर. तर येस, आम्ही असं श्रीवर्धनमध्ये फिरलो, दिवेआगरला गेलो आणि आम्ही टू व्हीलरवर गेलो होतो. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की टू व्हीलरवर कसं जातो, कारण आम्हाला सवय झाली आहे त्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. आम्ही ताम्हिणी घाट मार्गे जातो श्रीवर्धनला आणि हार्डली तीन साडेतीन तासात आम्ही पोहोचतो. आम्हाला ॲक्च्युली कंटिन्युअसली रोड म्हणजे जाणं येण्याचा रोड झाला, त्यामुळे आम्हाला काही त्याच्यात एवढं हे वाटत नाही की बाबा टू व्हीलरवर अँड ऑल. तर येस, आम्ही टू व्हीलरवर गेलो आणि जाता जाता म्हणजे पुण्यावरून श्रीवर्धनला जायच्या मध्ये मानगाव म्हणून एक गाव लागतं, तर तिथे माझं ॲक्च्युअल आजोळ आहे मानगावमध्ये, सुरल मोरब्यामध्ये, तर सुरले गावात आहे, तिथं माझं ॲक्च्युअल आजोळ आहे. तिथे माझी आजी, मम्मीची मम्मी, मम्मीचं म माहेर तिथे होतं ॲक्च्युली. तर तिथे माझे मामा वगैरे असतात. तर आम्ही तिथे येताना मग तिथे थांबलेलो, जाताना पण थांबलेलो आम्ही आणि येताना तिथे तिथे थांबलेलो मानगावमध्ये मानगावमध्ये थांबलेलो. तर मानगावमध्ये माझी माझं ॲक्च्युअल आजोळ आहे. तर यस, तिथे येताना मग आम्ही थांबलो सॅटर्डेला आणि त्याच्यानंतर रविवारी आम्ही आलो, कारण सॅटर्डेला पराग भाऊ आणि वहिनी गोव्याला गेले होते, तर ते गोव्यावरून डायरेक्टली तिथेच येणार होते, तर ते पण गोव्यावरून तिथे आले डायरेक्टली. नाही, मी मग संडेला रिटर्न निघालो सगळेजण सोबत. तर यस, तुम्हाला जर असा श्रीवर्धनचा कोकणातला ट्रिप प्लॅन करायची असेल तर नक्की व्लॉग बघा, अजून खूप सारे आहेत त्याच्यामध्ये. माझ्या ह्या म्हणजे माझ्या चॅनलवर खूप सारे श्रीवर्धन रिलेटेड व्लॉग्स आहेत. तसंच आम्ही जे शेकाडी मार्गे जातो तिथे बीच आहे, आर आरवी बीच म्हणतात मे बी त्याला, बट तो स्पॉट खूप सुंदर आहे, आम्हाला ॲक्च्युली खूप आवडतो. राणीताई वगैरे आले होते, त्यांना पण आम्ही तिथे तो स्पॉटमध्ये जायला तो स्पॉट बघायला जायला सांगितलं, जिथे आम्ही शूट फोटोज वगैरे शूट केले किंवा फोटोज काढले. तर तो आरवी बीच खूप सुंदर व्ह्यू येतो संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे तो दिवेआगरला जायच्या ऑन the way आहे तो रोड, खूप सुंदर व्ह्यू येतो. तर येस गाईज, असा होता आमची तीन दिवसाची ट्रिप, तीन चार दिवसाची ट्रिप आणि खूप छान अशी ट्रिप झाली आणि मजा आली. तर येस, नक्की तुम्ही पण कोकण ट्रिप वर्षातून एकदा प्लॅन करा. बाहेर फिरण्याच्या पेक्षा एक छान असं काय म्हणतात त्याला फील येतो, सुकून जो भेटतो तो कोकणात भेटतो. आणि खाण्याचं मेन दुसरी गोष्ट, फिश स्वस्त मिळतात. फिश लवर असेल तर नक्की कोकणात एकदा व्हिजिट द्या. पापलेट, आम्ही तर पापलेट सहाशे सातशे रुपयांनी सात आठ आठ पापलेट घेतले होते सहाशे रुपयांनी. त्याचबरोबर कोळंबी दीडशे दोनशे रुपये किलोनी कोळंबी होती. तर येस, फिश लवर असाल, सुरमई स्वस्त होती, परत बरेच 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 फिश सो स्वस्त होते. तर येस, तुम्हाला जर नक्की फिश लवर असेल तर नक्की कोकणात व्हिजिट करा, श्रीवर्धनला जा. ड्राय फिश ड्राय फिश पण सु सो स्वस्तात मिळतात तिथे. सु सुकट, बोंबील, परत सोडे, ते सगळ्या गोष्टी पण तिथे स्वस्त मिळतात. तर येस, हा होता माझा कोकणातला व्लॉग जो मी एंड करायला थोडासा लेट झाले. तर तर आपण आता भेटूया छानशा एक नवीन ब्लॉगमध्ये. बघूया आपण आता एक नवीन ब्लॉग कसले घेऊन येतोय. तर चला, हे तिन्ही ब्लॉगला खूप छान व्ह्यूज येतात आले माझ्यात, त्याच्याबद्दल सगळ्यांना thank you. आणि अजून खूप सारे व्ह्यू ब्लॉग्स आपण छान छान बनवूया. तर चला, हा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.